नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात सहा कोटी समाज हा काळजीत आहे. काळजीचं कारण तुमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे, तुम्हाला ते लक्षात आलेलं आहे. काळजीत असण्याचं कारण म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवसापासून मध्यरात्री बारा वाजल्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. आंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलेलं आहे. सहाव्यांदा हे उपोषण सुरू केलेलं आहे. संपूर्ण समाज हा जो मराठा समाज आहे जवळपास सहा कोटीच्या आसपास महाराष्ट्रात आहे आणि हा सहा कोटी समाज आत्ता काळजीमध्ये आहे. घेणं देणं नाही ते फक्त सरकारला, सरकारला याच्याशी अजिबात काही घेणं देणं नाही, विरोधी पक्षांनाही याच्यातलं काहीही घेणं देणं नाही असं जरी म्हटलं तरी ते चूक होणार नाही. मात्र सहा कोटी समाज ही काही लहान संख्या नव्हे, ही फार मोठी संख्या आहे. जगामधील अनेक देश आहेत की अशा अनेक देशांची लोकसंख्या, संपूर्ण लोकसंख्यासुद्धा सहा कोटीच्या आसपास नाही. अनेक देश आहेत जसं की ऑस्ट्रेलिया आहे. ऑस्ट्रेलिया हा एकतर खंड आहे, त्याचबरोबर हे एक विकसित राष्ट्र आहे आणि ऑस्ट्रेलियाची लोकसंख्या ही फार त्या मानाने फार कमी आहे. ती किती आहे तर ती आहे दोन कोटी सदुसष्ट लाख तेरा हजार दोनशे पाच ही दोन हजार चोवीसची अंदाजित लोकसंख्या आहे. पाच दहा लाख कमी जास्त असू शकतात. मात्र ऑस्ट्रेलिया हा एक देश आहे, हा एक खंडसुद्धा आहे आणि त्या देशाची लोकसंख्या दोन कोटी सदुसष्ट लाख एवढी आहे आणि महाराष्ट्रात फक्त मराठा समाज हा सहा कोटी इतका आहे. याचा अर्थ मला समजून सांगायचं एवढंच की हा समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर इंग्लंड, इंग्लंडची लोकसंख्यासुद्धा सहा कोटी एक्क्याण्णव लाख अडोतीस हजार एकशे ब्याण्णव एवढी आहे आणि ती दोन हजार चोवीसची आहे. ही लोकसंख्या अंदाजित आहे, परफेक्ट आकडा नव्हे, मात्र थोड्याफार फरकाने सहा कोटी एक्क्याण्णव लाख एवढी ही लोकसंख्या आहे. याचा अर्थ असा झाला की जवळपास इंग्लंड इतकी लोकसंख्या महाराष्ट्रात फक्त मराठा समाजाची आहे. माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की मराठा समाज हा फार मोठ्या प्रमाणात आहे आणि हा संपूर्ण समाज आत्ता काळजीत आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केल्याच्या नंतर खरं म्हणजे सतरा सप्टेंबरच नव्हे तर त्यापूर्वी जवळपास एक महिन्यांपासून जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करणार हे जेव्हा जाहीर केलं तेव्हापासून हा समाज काळजीमध्ये आहे. यातील सर्व समाजाने अनेक वेळा विनंती केलेली आहे की कृपया पाटील आता आपण उपोषण करू नका, बाकी इतर कुठलंही आंदोलन करा, आम्ही कुठेही यायला तयार आहोत, तुम्ही सांगाल ती भूमिका आम्हाला मान्य आहे, तुम्ही सांगाल त्या पद्धतीने आम्ही मतदान करायला आहोत, तयार आहोत. तुम्ही जर एखादा उमेदवार उभा उमेदवार जर उभे केले आणि त्यांना जर मतदान करायला सांगितलं तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मतदान करायला तयार आहोत.
तुम्ही एखादी महायुती किंवा महाविकास आघाडीला जरी मतदान करायला सांगितलं तरी त्या ठिकाणी सुद्धा आम्ही तयार आहोत, मात्र तुम्ही फक्त उपोषण करू नका, अशा पद्धतीची विनवणी गेल्या एक महिन्यापासून लोक करत होते. मात्र मला असं वाटतं की हा जो विरोध होता तो विरोध खऱ्या अर्थाने काळजीपोटी होता. मनोज जरांगे पाटील यांची काळजी, त्यांच्या तब्येतीची काळजी, त्यांची खालावलेली तब्येत आणि आत्ता जेव्हा ते काही पायऱ्या उतरू लागतात तेव्हा त्यांना सरळ पायऱ्या उतरताही येत नाहीत, उतरतानाही त्रास होतो, चढतानाही त्रास होतो, जे आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं त्यांची तब्येत जर इतकी खालावलेली असेल, खराब झालेली असेल तर मग समाजाने विनंती करणं हे साहजिक होतं. <clears throat> समाज जो विनंती करत होता तो काळजीपोटी करत होता की पाटील उपोषण करू नका, आणि पाटीलही उपोषण करत आहेत, तेही समाजासाठी करत आहेत. अशा पद्धतीने ही सगळी परिस्थिती आहे. आणि यामधलं निष्ठूर जर कोणी असेल तर ते सरकारी पक्षामधील लोक आहेत, मग ते भाजपचेही लोक आहेत, ते अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचेही लोक आहेत आणि एकनाथराव शिंदे यांची जी शिवसेना आहे यातले सगळे लोक हे निष्ठूर आहेत. अशा पद्धतीनं जर बोललं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. यामध्ये हा या सगळ्या समाजाला सध्या पूर्णपणे हा समाज काळजीमध्ये आहे. एकतर पाटलांची तब्येत खूप खराब झालेली आहे, उपोषण नको म्हणून स्वतः डॉक्टरचे काही अहवाल आपल्यासमोर आलेले आहेत आणि सगळ्या समाजाने विनंती करून सुद्धा जरांगे पाटलांनी परत एकदा समाजासाठीच जर उपोषण सुरू केलेलं आहे तर संपूर्ण समाज हा काळजीमध्ये आहे. ईश्वर करो आणि जरांगे पाटलांचं उपोषण लवकरात लवकर संपो अशाच पद्धतीची विनंती किंवा प्रार्थना आपण ईश्वराकडे करूया. या पलीकडे आत्ता आपल्याकडे तरी काही नाही, मात्र संपूर्ण समाजाचं लक्ष या उपोषणाकडे लागलेलं आहे. विनंती आहे या माध्यमातून आपण सरकारकडे एवढीच विनंती करू शकतो की सरकारने अजूनही या आंदोलनाकडे, या उपोषणाकडे गांभीर्याने पाहावं. मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य करावी, त्यांचं उपोषण स्थगित करावं. त्यासाठी हा संपूर्ण सगळा प्रश्न तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही तो सोडवण्यासाठी प्रयत्न करावा आणि जर तुम्ही जर तो सोडवला नाही तर मनोज जरांगे पाटील हे ज्या पद्धतीने सांगत आहेत की ही शेवटची संधी आहे, ज्या पद्धतीने तुमचं लोकसभेमध्ये पानिपत झालेलं होतं त्याच पद्धतीचं पानिपत तुमचं विधानसभा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा होऊ शकतं, अशा पद्धतीचा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी हजार वेळा दिलेला आहे. आणि तरीसुद्धा सरकार ऐकणार नसेल तर सरकारला खुर्चीवरून खाली खेचण्यापासून कुणीही वाचू शकणार नाही, हेही तितकंच खरं आहे. अशा पद्धतीचा एक वेगळा मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न केला. हा माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.